राहुल दत्ताजीराव पवार, चेअरमन, कोल्हापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ, कोल्हापूर. येत्या पाच तारखेला संपूर्ण राज्यात शाळा बंद आंदोलन पुकारलेलं आहे. त्या अनुषंगानं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील शैक्षणिक व्यासपीठ, मुख्याध्यापक संघ व माध्यमिक व प्राथमिकच्या सर्व संघटनेच्या माध्यमातून हा बंद आम्ही यशस्वी करू इच्छितो. माध्यमिक विभागाच्यामध्ये ज्या काही टी ई टीची परीक्षा लागू केलेली आहे, त्या अंतर्गत आमच्या सव्वीसशेपेक्षा जास्त शिक्षक त्यामध्ये बाधित होत आहेत आणि ही जर प्रक्रिया अशीच जर लागू झाली तर भविष्यामध्ये आमच्या माध्यमिक शाळा टिकतील का नाही हा एक संशोधनाचा विषय होईल. त्यातच एक भर म्हणून संच मान्यतेचा एक निकष, या निकषाअंतर्गत आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सोळापेक्षा जास्त शिक शाळा ह्या शून्य शिक्षकी झालेल्या आहेत आणि चौदाशे वीसपेक्षा जास्त विद्यार्थी हे स्थलांतरित होण्याच्या मार्गावरती आहेत. अशा ह्या व्यवस्थेच्या विरोधात आम्हाला फक्त शिकवून द्या, मुलांचं हित आमच्यासमोर ठेवून द्या आणि आम्हाला काम करून द्या. जे इतर काही जी स गोष्टी आमच्यावरती लादण्याचा शासन प्रयत्न करतं आणि गुणवत्ता देखील मागतं, तर त्याला कुठंतरी छेद जातो आहे असं आम्हाला वाटतं. त्याचबरोबर आमच्या काही जुन्या लोकांना श जी आमची जुनी पेन्शन योजना आहे किंवा नवीन लोकांना देखील जी पेन्शन योजना जी बंद केलेली आहे ती पूर्ववत परत शासनानं चालू करावी इत्यादी विषयांच्यासाठी आपण हा बंद आयोजित केलेला आहे. या बंदामध्ये आपण सर्वांनी एकमुखानं एक दिलानं सहभागी व्हावं असं मी मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आवाहन करतो. धन्यवाद.